केंद्र आणि राज्य शासनानं स्वच्छतेचं धोरण स्वीकारलंय, पण कंत्राटी सफाई कामगारांना किमान वेतन मिळत नाही, नव्यानं कामगार भरती होत नाही किंवा नोकरी करणाऱ्यांना वेळेवर पगार मिळत नाही. त्यामुळे सफाई कर्मचाऱ्यांनी संघटित व्हावं आणि 6 मार्चला होणाऱ्या आंदोलनात सहभागी व्हावं असं आवाहन कामगार नेते संतोष पवार यांनी केलं. इचलकरंजीत झालेल्या कामगार मेळाव्यात ते बोलत होते.
महापालिका, नगरपालिका कर्मचारी आणि कंत्राटी कर्मचारी समितीच्या वतीनं इचलकरंजीमध्ये कामगार मेळावा झाला. शंकर अगसर यांनी मेळाव्याचा उद्देश स्पष्ट केला. सुभाष जाधव यांनी शासनानं कर्मचारी भरतीवरील बंदी म्हणजे कंत्राटी संधी अशी अवस्था झाल्याचं सांगत सफाई करण्यासाठी पुरेसं मनुष्यबळ निर्माण करण्याची गरज व्यक्त केली. सफाई कर्मचाऱ्यांना किमान वेतन मिळावं आणि सेवेत कायम करावं ही प्रमुख मागणी असल्याचं सांगितलं. सफाई कामगार संघटित नाहीत, त्यामुळं शासन सफाई कर्मचाऱ्यांना वेठीस धरत आहेत असं प्राचार्य AB Patil यांनी नमूद केलं. कामगार नेते पवार यांनीही शासनाच्या धोरणाबद्दल संताप व्यक्त केला. कार्याध्यक्ष धनंजय पळसुळे यांनी ठरावाचं वाचन केल्यावर टाळ्याच्या गजरात मान्यता देण्यात आली. दरम्यान नगरपालिका कर्मचाऱ्यांना उच्च न्यायालयातून न्याय मिळवून दिल्याबद्दल कामगार नेते संतोष पवार यांचा सत्कार करण्यात आला. मेळाव्याला नगरपालिका आणि महापालिकेतील कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.